जय शिवराय सर.
हा, जय शिवराय ताई, बोला ना.
केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जे गेल्या 2 दिवसांमध्ये पीक विमा, थकीत पीक विमा वाटप सुरू केलेलं आहे, त्यामध्ये 2023-24चा बऱ्याच शेतकऱ्यांचा 75% पीक विमा हा बाकी आहे.
हम्म. हो. हम्म.
बरोबर? तर या संदर्भामध्ये हा 75% पीक विमा कधीपर्यंत याच टप्प्यांमध्ये येईल का आणि कधी येईल या संदर्भात विश्लेषित माहिती हवी होती.
हो. हा. तर नक्कीच राज्यातील शेतकऱ्यांना जो पीक विमा काल मागच्या 2 दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून वितरण सोहळा पार पडला. तर याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 या तिन्ही खरीप हंगामातला बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा मिळाला नाही. आता 75% पीक विमा आता या शेतकऱ्यांना कधी मिळणार या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून चर्चा करूयात. याबरोबरच मागचा जो रब्बीचा 2024चा पीक विमा जो होता त्यामध्येही शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बीचा 75% विमा वाटप झाला नाही. यावर विश्लेषित माहिती आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर खरीप हंगाम 2024चा सर्वप्रथम आपण बघूयात. खरीप हंगाम 2024साठी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर होता, परंतु आला नाही. जसं की आपण मराठवाड्यातले जिल्हे असतील, विदर्भ, पूर्व विदर्भातले काही जिल्हे असतील, याच्यामध्ये बुलढाणा असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, याचबरोबर अकोला असेल, अहमदनगर असेल, याचबरोबर अमरावती असेल किंवा सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, धुळे असेल, चंद्रपूर असेल, नंदुरबार असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल किंवा बीड जिल्हा असेल, लातूर असेल, जालना असेल, धाराशिव असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 75% विमा मंजूर होता, परंतु तो अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आला नाही. मग या शेतकऱ्यांना या टप्प्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आलेला आहे आणि जो दुसरा टप्पा केंद्रीय कृषी मंत्री वाटप होणार असं म्हणत आहेत, तर त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना 75% विमा येईल अशी माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून दिलेली आहे. काल ते पुन्हा मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की जे आपण 3,900 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यामध्ये 30 लाख शेतकऱ्यांना जे वितरण केलं त्याच्यामध्ये महाराष्ट्राला जवळपास आपण जर पाहिलं गेलं तर 16 लाख शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील 16 लाख शेतकऱ्यांना जवळपास 921 कोटीचं वितरण झालं. त्याच्यापैकी 112 कोटी रुपये रब्बी पीक विमा 2024-25 साठी होते आणि उर्वरित जो निधी आहे तो खरीप हंगाम 2024च्या 75% पीक विम्यासाठी होता. आणि जो दुसऱ्या टप्प्यामध्ये जे वितरण होणार आहे जवळपास 7,500 कोटीचं, ते वितरण लवकरच होईल. तारीख काय पीक त्यांनी सांगितलं ना, पण ते वितरण लवकरच होईल. आणि त्याच्यामध्ये खरीप 2022, खरीप 2023 आणि खरीप 2024चा जो महाराष्ट्राला जे 75% विमा वाटप बाकी होता शेतकऱ्यांना, तर तो 75% विमा ते दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या 7,500 कोटीमध्ये येणार आहे. जवळपास त्याच्यापैकी महाराष्ट्राला 1,500 ते 1,700 कोटी रुपये मिळू शकतात. आणि त्याच्यापैकी आपण जर पाहायला गेलं तर ही जी अधिकृत अशी अपडेट आहे ती अशीच आहे की दुसऱ्या टप्प्यामध्येही पीक विम्याचं वितरण होणार अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. तर याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर अपेक्षा व वास्तव, मंत्रालयाच्या सूचनेनुसार सर्व थकीत रक्कम सोमवारी जमा होणार अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. प्रत्यक्षात मात्र निम्मी रक्कमही जमा झाली नाही. अनेक जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना भरपाई मिळाली, काहींना अजूनही प्रतीक्षात आहेत. आणि ट्रिगरनुसार भरपाईचा जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या ट्रिगरमधून मंजूर झालेली रक्कम 415 कोटी थकीत आहे. ज्या मंडळात नुकसान भरपाई 110% पेक्षा जास्त त्या अतिरिक्त रकमेचा हिस्सा राज्य सरकार देईल, तोपर्यंत भरपाई अडलेलीच आहे. यानंतर देशातील परिस्थितीचा आपण आढावा घेतला तर 35 लाख शेतकऱ्यांना सोमवारी 3,900 कोटी जमा झालेले आहेत आणि अजूनही सुमारे 7,500 कोटी रुपये पुढच्या टप्प्यात उर्वरित रक्कम जमा होणार असल्याचे आश्वासन केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे, पण संपूर्ण भरपाई अजून बाकीच आहे. पुढील टप्प्यात 415 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे आणि ही प्रक्रिया पुढच्या 8 दिवसामध्ये होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री आणि आपल्या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत दत्ता मामा भरणे यांनी दिलेली आहे. म्हणजे जवळपास 921 कोटी रुपये वितरण झालं, परंतु जे 921 रुपयाचे पहिल्या टप्प्यात 921 कोटी रुपयाचे पहिल्या टप्प्यात जे वितरण झालं त्याच्यापैकी आपण जर विचार केला तर जवळपास 506 कोटी रुपये वाटप झालं, परंतु अजूनही 415 कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि ते आज उद्या पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये किंवा पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये ही वाटपाची प्रक्रिया चालू आहे आणि ही पूर्ण होईल. आणि आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेले की पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये या पीक विम्याचं जे वितरण आहे ते संपूर्ण होईल आणि दुसरा टप्पा लवकरच केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून एका DBTच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत हे दुसरा टप्पा जे 7,500 कोटीचा जे कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे ते लवकरच वाटप होईल. आणि याच्यामध्ये सगळ्यात मुख्य जे ट्रिगर आहे पीक कापणी अंतर्गत आणि पीक काढणी अंतर्गत, जसा 75% पीक विमा म्हणतो, आता 75% पीक विमा कसा मंजूर होतो ते तुम्हाला सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2024 आपण घेऊयात. खरीप हंगाम 2024 साठी राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झाली. तर कोण्या जिल्ह्याची, आता ज्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी असते त्या जिल्ह्यातील नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झाले असं ग्राह्य धरला जातो. आणि नुकसान 50 पैशापेक्षा म्हणजे अंतिम आणेवारी जी 50 पैशापेक्षा कमी आली असेल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% विमा मिळत असतो. जसं की हिंगोली जिल्ह्यातल्या 5 तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे, मग त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% विमा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. जालना जिल्ह्यातल्या सुद्धा काही भरपूर भोकरदन असेल, जाफराबाद असेल, घनसावंगी असेल, या सगळ्या तालुक्याची जानेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्याची जानेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. यानंतर जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 3 ते 4 तालुक्याची जानेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. या मराठवाड्यातल्या बीड असेल किंवा धाराशिव असेल. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर होता, परंतु विमा कंपनी पीक विमा द्यायला टाळाटाळ करत होती. त्यामुळे काही शेतकरी एकत्र आले आणि त्या शेतकऱ्यांनी त्या विमा कंपनीच्या विरोधात कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. आता परंतु ते अखेर त्यांना सुद्धा यश मिळालेलं, कारण की हे जो पीक विमा आहे तो आता शासनाच्याच माध्यमातून विमा कंपन्यांना आदेशित करून वाटप होत आहे. त्यामुळे जो धाराशिव जिल्ह्यातला सुद्धा जो प्रकार होता तो कोर्टामधला विमा प्रलंबित होता तो सुद्धा आता वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता 75% विमा असाच असतो की ज्या शेतकऱ्यांचा पीक कापणी पीक काढणी अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना मिळत असतो. आणि ही नुकसान भरपाई मंडळ अधिकारी, महसूल मंडळ अधिकारी जे असतात ते अभ्यास करून मंडळाचं नुकसान ते किती झाले ते ग्राह्य धरून त्या प्रकारे 75% नुकसान भरपाई निश्चित करतात आणि विमा कंपनीला सगळा ते अहवाल पाठवत असतात. जसं की आपण विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये अकोला असेल, अमरावती असेल किंवा अहमदनगर असेल किंवा बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल. आता जसं की यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा जो 75% विमा आहे म्हणजे कापणी आणि काढणीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या 2024ला पाऊस झाला होता, त्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपले क्लेम केले होते. तर ते क्लेम जे होते ते पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गतचे होते, म्हणजे 75%. त्यामुळे त्या जिल्ह्यातील काही तालुक्याच्या जानेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे त्या सुद्धा शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा 75% विमा मिळण्याची शक्यता आहे. आणि अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना खरीप 2022 असेल, खरीप 2023 असेल, या शेतकऱ्यांना मागच्या 2-3 वर्षाचा 75% विमा वाटप बाकी आहे. आणि पुढचा जो टप्पा आहे 7,500 कोटीचा, जसं की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं, तर तो दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे.
अगदीच नक्कीच सर, सर्व प्रश्नांची उत्तर यातून मिळालेली आहेत. 75% तसंच दुसरा टप्पा. तर या संदर्भात अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुमच्याशी संपर्क साधू.
हो,
तुर्तास या संदर्भात सर्व माहिती मिळालेली आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.